प्रत्येक विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत शिक्षकांचे मोठे योगदान आहे. शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. शिक्षकांनीही आपली आदर्श प्रतिमा जपण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले.
सोलापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीनं गुणवंत शिक्षक तसंच उपक्रमशील शाळा पुरस्कार वितरण सोहळा हुतात्मा स्मृती मंदिर इथं महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पार पडला. त्या प्रसंगी त्या बोलत होत्या. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून समुपदेशक, करिअर मार्गदर्शन तज्ज्ञ मयुरेश डंके यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलानी, मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, अर्जुन सुरवसे, मनीषा मगर, प्रशासनाधिकारी संजय जावीर, पर्यवेक्षक संतोष बुलबुले, भगवान मुंडे, मनीष बांगर, निलोफर सय्यद, रजनी राऊळ, सुरेश कासार आदी मान्यवर उपस्थित होते. आयुक्त शीतल तेली उगले पुढे म्हणाल्या, शिक्षकांनी आपली जबाबदारी ओळखून काम करावं. महापालिका प्रशासनाच्या वतीनं सर्व शाळा आणि शिक्षकांना आवश्यक त्या सोयीसुविधा, आस्थापना यांची पूर्तता करण्यात आली आहे. शिक्षकांनी आपली आदर्श प्रतिमा जपली पाहिजे असं आवाहन त्यांनी केलं.
तर ती गो-, ती गोष्ट मुलांना लवकर पटते किंवा ते आपली इमेज आपल्या शिक्षकांच्या नजरेमध्ये चांगली राहिली पाहिजे, हे हा प्रयत्न मुलं मुली करतात. अनेकदा पालक त्यांच्या घरी धमकी देतात, असं नाही केलंस नीट तर तुझ्या बाईंना सांगेल, तुझ्या सरांना सांगेल. म्हणजेच त्या छोट्या बालमनांवरती तुमचा, अ, जो काही आदर आहे, तुमचं जी काही प्रतिमा आहे ती खूप मोठी आहे. त्या प्रतिमेला तडा जाईल असं काम तुमच्याकडून चुकूनही नाही झालं पाहिजे, याची दक्षता घ्या. आणि, अ, हे सगळं करत असताना महानगरपालिकेच्या माध्यमातून फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने उपलब्ध करून द्यायचा आमचा कायम प्रयत्न असतो.
उपायुक्त तैमूर मुलानी यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी गुणवंत शिक्षक म्हणून अर्चना मन अंकलगी, मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक पाच, नीता कारंडे दमानी प्राथमिक विद्यामंदिर, अफरोज बागवान मनपा उर्दू मुलांची शाळा क्रमांक तीन, सुलोचना मुनाळे जनता विद्यालय यांचा व उपक्रमशील शाळांमध्ये नुमवी मराठी शाळा आणि मनपा मुलांची शाळा क्रमांक अठ्ठावीस या दोन शाळांना महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला.